नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. स्वागत आहे तुमच्या मासिक राशी भविष्याच्या या खास भागात. आज आपण बोलणार आहोत मेष राशीबद्दल आणि खास करून September दोन हजार पंचवीस या महिन्याचे संपूर्ण भविष्य आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा महिना विशेष आहे कारण या महिन्यात Pitru Paksh, काही महत्त्वाचे सणवार आहेत, तसेच ग्रहांची हालचाल तुमच्या आयुष्यावर महत्त्वपूर्ण परिणाम सुद्धा करणार आहे. सप्टेंबर महिना तुमच्यासाठी मिश्र फलदायी ठरणार आहे. काही गोष्टी अगदी तुमच्या मनासारख्या घडतील, ज्या तुम्हाला आनंद आणि समाधान देतील, परंतु काही प्रसंग असेही येतील जे तुमच्या मनाविरुद्ध जातील, थोडासा ताण निर्माण करतील. पण लक्षात ठेवा, हा महिना तुम्हाला धैर्य, संयम आणि नवी शिकवण देण्यासाठी आहे. या महिन्याच्या सुरुवातीला मंगळाचा प्रभाव तुमच्यावर राहील, त्यामुळे कामात जोश, आत्मविश्वास आणि उत्साह तुम्हाला दिसेल. पण महिन्याच्या मध्यानंतर काहीसा चिडचिडेपणा वाढू शकतो. लहान सहान गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात. गुरु आणि शुक्र तुमच्या आर्थिक स्थितीत स्थैर्य आणतील, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक असेल. पितृपक्षाचा काळ हा अध्यात्म, श्राद्ध कर्म आणि पूर्वजांच्या आठवणींनी आपण व्यतीत केला पाहिजे. या काळात केलेले दानधर्म तुम्हाला आध्यात्मिक बळ देतील. या महिन्यात मेष राशीच्या जातकांना कामाच्या ठिकाणी नव्या संधी मिळू शकतात. काहींना बढती मिळण्याची किंवा नवीन जबाबदारी हाती घेण्याची शक्यता आहे. नोकरीत असणाऱ्यांनी वरिष्ठांशी संवाद नीट ठेवणं आवश्यक आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक मिळतील, पण जुने ग्राहक टिकवणं अधिक महत्त्वाचे ठरेल. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात थोडे अडथळे येतील. पेपरवर्क किंवा डिसिजन मेकिंगमध्ये विलंब होऊ शकतो, पण महिन्याच्या शेवटी सगळं काही पुन्हा योग्य मार्गावर येईल. महिन्याच्या सुरुवातीला अचानक काही खर्च समोर येतील. घरगुती कामे, नातेवाईकांवर खर्च किंवा धार्मिक कार्यासाठी खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ मिश्र आहे. विचार न करता मोठे निर्णय घेऊ नका. महिन्याच्या अखेरीस काही अतिरिक्त उत्पन्नाची संधी तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुम्हाला समाधान वाटेल. पती पत्नीमध्ये काही छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होऊ शकतात, मात्र ते वाद फार काळ टिकणार नाहीत. अविवाहितांना एखादी खास व्यक्ती भेटू शकते, पण नातं पुढे नेण्यासाठी घाई करू नका. कुटुंबात श्राद्ध पक्षाच्या निमित्ताने एकत्र येणं, आध्यात्मिक वातावरण तयार होणं हे शक्य आहे. मुलांच्या प्रगतीबाबत काही चांगल्या बातम्या तुम्हाला मिळू शकतात. सुरुवातीला शरीरात चैतन्य राहील, पण महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात थकवा, झोपेची कमतरता आणि ॲसिडिटी सारखे एक त्रास होऊ शकतात. व्यायाम, योग आणि प्राणायाम याचा आधार घ्या. पितृपक्षाच्या काळात उपवास किंवा साधना केल्याने मानसिक शांती तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी अचानक प्रवासाची वेळ येऊ शकते. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याबाबत काळजी घ्यावी लागेल, पण या अनपेक्षित गोष्टी तुम्हाला जास्त मजबूत आणि अनुभवी बनवतील.
पितृपक्षात श्राद्ध, तर्पण आणि दानधर्म करणं अत्यंत शुभ मानलं जाईल. मंगळाच्या प्रभावामुळे वाढणारी चिडचिड कमी करण्यासाठी हनुमान चालिसाचे तुम्ही पठण करावे. मेष राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला जीवनातील उतार चढावांची खरी जाणीव करून देईल. काही प्रसंग तुमच्या मनासारखे घडतील तर काही तुमच्या मनाविरुद्ध जातील, पण हेच लक्षण तुम्हाला संयम, आत्मविश्वास आणि श्रद्धेची खरी किंमत शिकवतील. त्यामुळे हा महिना सकारात्मक दृष्टिकोनातून जगा. पितृपक्षाच्या काळात श्रद्धा आणि भक्तीने कार्य करा. कामाच्या ठिकाणी धैर्य ठेवा, नातेसंबंध जपा आणि आरोग्याबाबत लक्ष असू द्या. सर्व काही तुमच्या धैर्य आणि विश्वासामुळेच योग्य मार्गावर येईल. तर मित्रांनो, हे होते मेष राशीचे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे संपूर्ण मासिक भविष्य. तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की कळवा. धन्यवाद. Shree Swami Samarth.